महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी अल्पसंख्याक विभागाची आढावा बैठक नागपुरात. पुसदचे माजी आमदार डॉक्टर मिर्झांची उपस्थिती. पुसद प्रतिनिधी. अखिल भारतीय काँग्रेस समिती अल्पसंख्याक विभागाच्या वतीने दिनांक 26 मे 2025 रोजी नागपूरमधील MS हॉलमध्ये नागपूर आणि अमरावती झोनची बैठक आयोजित करण्यात आली होती. या कार्यक्रमाचे अध्यक्ष अल्पसंख्याक काँग्रेस विभागाचे राष्ट्रीय अध्यक्ष एम खान. या बैठकीला महाराष्ट्र प्रभारी अहमद खान व महाराष्ट्र काँग्रेस अल्पसंख्याक विभागाचे अध्यक्ष इम्रान प्रतापगढी उपस्थित होते. या बैठकीत पुसदचे माजी आमदार डॉक्टर वजाहत मिर्झा यांची उपस्थिती होती. या बैठकीत अधिकाऱ्यांनी संघटना मजबूत करण्याबाबत आपले विचार व्यक्त केले. नगरपालिका, नगर परिषदा, जिल्हा परिषदा, पंचायत समितीच्या आगामी निवडणुकांमध्ये अल्पसंख्याक काँग्रेस कार्यकर्त्यांच्या उमेदवारीवर चर्चा करण्यात आली. पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी राष्ट्रीय अध्यक्ष इम्रान प्रतापगढी यांनी सर्व जिल्हा अध्यक्ष आणि प्रदेश पदाधिकाऱ्यांना निर्देश दिले. या कार्यक्रमात आवेश कादरी साहब, सोहेल राणाजी, वसीम खान, सय्यद इश्तियाकभाई, जाफर यन खान, अजीज खान, जमीर बर्तनवाला, सादिक हाजी, रमजान अली, जफर यन खान, हमीद तन्वर, नसीमभाई आणि विदर्भातील सर्व जिल्हाध्यक्ष व राज्याचे पदाधिकारी उपस्थित होते. बैठकीचे संचालन आवेश कादरी यांनी केले, तर आभार प्रदर्शन यवतमाळ येथील जिल्हा काँग्रेस समितीच्या अल्पसंख्याक विभागाचे कार्याध्यक्ष सय्यद इरफान यांनी केले.